मुरंबा या मालिकेच्या अठ्ठावीस जूनच्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो, आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता रमा ही बाळासाठी दूध गरम करीत असते, तेव्हा आता अभि हे पाहून बाळाच्या रूममध्ये येतो आणि तो बाळाला म्हणत असतो, अर्ध्या तुझी आई गेली आणि तुला सोडून आणि माझी बायकोसुद्धा मला सोडून गेली, म्हणजे दुःखच हे दोघांनाही आहे. चल असं करून आपण दोघंही अर्ध अर्ध घेऊ. तसं म्हणून आता तो बाळाच्या दु बाळाच्या बाटलीमध्ये आपली दारू हे टाकत असतो. आता हे पाहून आता तिथे आता मु रमा येते आणि आता अभि असं करताना तिला दिसतो, तेव्हा ती आतमध्ये येते आणि ती अभिच्या कानाखाली सनकन वाजवते. तेव्हा आता अभि आता रमाला म्हणत असतो की तू मला कशी मारू शकते? तेव्हा आता रमा आता बाळाला घेऊन थोडी साईडला होते, तेव्हा अभि आता रमाजवळ येतच असते. तेव्हा आता तिथे आता अक्षय येतो आणि तो अभिला चांगलीच कानाखाली वाजवून त्याला रमापासून दूर करत तो त्याला घराच्या बाहेर काढतो आणि म्हणतो की तुझी लायकीसुद्धा नाही आहे बाळाच्या जवळ येण्याची, आणि जोपर्यंत तू स्वतःला सावरत नाही आणि जोपर्यंत तू सुधरत नाही तोपर्यंत अर्थाजवळ तू यायचंसुद्धा नाही. असं म्हणून आता अक्षय आता अभिला घराच्या बाहेर काढून टाकतो. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडणार हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा मुरंबा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.